गाडी कोणाची?
संभाजी खरा सांगली.
संभाजी करा सांगली. आणि बै दोन्ही बैल घरची धरणं.
दोन्ही स्वतः.
बैलांची नावं?
हरण्या छब्या.
हरण्या आणि छब्या. ग बगटाला पळणार असं. गाडीवान कोण आहे त्याचं?
गाडीवान आता काय मस्ती बंड केले पण जाणवलं सुरू आहे.
बैल कुठला हो? बैल कुठला?
बिलवडी.
बेल्लवडी. बेल्लवडी कोणाचा?
पाटील दे दे.
पाटील दे. बैलाचं नाव काय?
फुल्या.
फुल्या. पहिल्याला बैल अजून यायचा आहे.
यायचं अजून.
दादा बैल कुठला हो?
राशिवडे वाडकर हरण्या.
वाडकर हरण्या.
हरण्या.
वाडकरांचा.
होय.
पैऱ्याला बैल कुठला याला?
तासगाव शिल्या.
तासगाव शिल्या. बैल अजून यायचा.
होय.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान परसो आगळगाव सचिन लाट.
बरं. आणि पलीकडे बैल कोणाची ती?
ते आपलीच आहेत.
आपली. हे कुठला बैल?
तो रायझिंग पक्षा.
रायझिंग पक्षा.
हा.
एकाच मालकांची सगळी बैल.
होय. एक
तीन तीन गाड्या सगळ्या तीन गाड्या पळणार त्या.
होय एक
आणि तो पलीकडला बैल
ते गुलब्या, रायझिंग गुलब्या.
रायझिंग गुलब्या. आणि या बैलाचं नाव
आणि तो दा सुशांत
टायगर पाहिजे गिरडी.
गेरडी.
आणि हो तो पलीकडला तो दानोळी रुपया. हे कोणाचा? सुशांत सुशांत डोईदर डोईकर डोई जड. हा हा दानोळे. या गाडीचा गाडीवर कोण आहे?
आला की त्याला आलाय म्हणला. गाड्या नोंद केले ना, नावं दिली तुम्ही किती हर्षाच्या
जास्को दानोळे. आणि या गाडीचा भारत. मित्रांनो एकाच मालकाची तीन गाड्या आज आडी मैदानाला पळायला आल्या.
जनरलची मी काल दिलं हर्षल नाव वाडकर म्हणून.
अनिल वाडकर राशिवडे. आणि पैऱ्याला बैल जरासं इकडची तिकडची बाहेरची आहेत, नाहीतर एका मग घरची गाडी एका मैदानाला तीन पळवायच्या सोपी गोष्ट नाही आहे.
काय काय गॅसकू गॅसकूट गेले बा. हा कुठं आहे ते नवा गॅसकू कुठं आहे? आलं की आला विषय.
एवढ्या बैलांचं नियोजन करायचं, एवढ्या पैऱ्यांचं नियोजन करायचं, गाडीवानांचं नियोजन करायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं गाडी मैदानाला पळवून दाखवायची, सोपी गोष्ट नाही आहे मित्रांनो.
होय नाही की
एक चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे सगळ्यांच्या.
हो का ए हरणी हो का हो
तो वाडकर हरण्या.
होय वांगण.
आता बैल कुठली?
शिरडोन मुल्ला.
शिरडोनची कोणाची?
शिरडोन मुल्ला.
शिरडोन मुल्ला. दोन्ही बैल?
हां, घरची जोडना.
हां घरची जोडणार.
घरची जोडना.
बैलांची नावं सांगा की. तो कुठला? तो पाहिजे आणि तो पलीकडला लाल शिंगाचा वशा.
वशा. हां,
गाडीवान कोण आहे?
अमोल.
अमोल हवालदार. अमोल पवार. आता गाडी कुठली?
राधानगर.
राधानगरी कोणाची?
हे सुधाकर शेठ.
आणि पैऱ्याला बैल
पहिल्यांदा दोन दोन जोडना.
घरची जोडणार.
घरची जोडना.
नाव काय बैलांची?
शिल्ल्या आणि हरण्या.
शिल्या आणि हरण्या.
हरण्या.
तिकडे राधानगरीला डांबरावर पळतात काय?
नाही नाही, माळातच.
माळातच. बैल बांधायला पण तिकडेच मालका.
राधानगरमध्ये.
गाडीवान कोण आहे?
बापू खोत.
बापू खोत.
करगणीची कोणाची?
माऊली जानकरण पाटील डेरी.
माऊली जानकर आणि पाटील.
हम्म.
दोन्ही बैलांची नावं?
भुजार बैजान फुल्या.
भुजार बैजा आणि फुल्या. पाटील बैल पलीकडला काय हो?
हा, यो पलीकडे. एक आप
गाडीवान कोण आहे त्याचा?
गॅस्को अमर शिंदे.
जास्को दानोळी.
हम्म.
आता गाडी कुठली आहे?
रणजित पाटील गुलब्या आता दुसऱ्याला.
आदत तुषाला.
हा, पलीकडला किसन अनिल कोडणी वश्या जनरलला.
आणि ते पलीकडला बैल कुठला? वशा. दोन्ही बैलांची पैरी कुठली कुठली आहेत?
याला मिरज आहे पोपट राजपूत आणि याला कोगनोळी हनमी आहे.
हां, पोपट राजपूत आणि कोगनोळी.
हा
पोपट राजपूत यांचा ते मोठ्या शिंगाचा मागं आलेला बैल तो पळणार आहे का मिरजा?
हा मिरजेचा. हा नाही नवीन, हा नवीन नवीन आलेला दुसरा घेतला.
फाकड्या बंड्या पळणार आवडतो तो.
हा हा.
गाडी कुठली?
एरंडोली.
एरंडोली कोणाची?
अं, मेजर खोत, अवधूत खोत.
अवधूत खोत.
हां.
बैलांची नावं काय या?
हे फुले आहे ते चिमण्या.
फुले आणि चिमण्या.
हां.
बघा पळणार.
बघ गटाला.
गाडीवान कोण आहेत?
सतीश आप्पा.
तिच्याप्पा बिद्री. आता गाडी कुठली आहे?
खलाटे.
खलाटीची.
हां.
नाव काय मालकांचं?
मालकाचं राजू नाईक खलाटे.
आणि दोन्ही बैल
नाही, एक
जिरग्याचा. कुणाचा? सदाशिव पाटील. बैलाचं नाव? सर्किट शंभू. आणि तुमच्या बैलाचं नाव?
फायनल किंग छाप्या.
फायनल किंग छब्या. गाडी बघायला पळणार आहे.
हां, बघा.
गाडीवान कोण आहे?
बंडा मलमे.
बंडा मामा सिद्धिवाडी.
हां. नाही नाही.
ती पहिरा आधी पळले का आता पहिल्यांदा पळला? एकदा पळले. कुठे पळले? बाजूला पळलेलं. पोपट राजपूत मिरज यांचा फाकड्या आणि यो पोपट राजपूत यांचा बंड्या, मिरज बंड्या. गाडी दोन्ही सेपरेट पळणार आहेत, बगटालाच पळणार आहेत. मग गाडी कोणाची?
भारत राजाराम पवार,
भारत राजाराम पवार. गाव कुठलं?
लोकूर.
बैलांची नावं?
हरण्या आणि सोन्या.
हरण्या आणि सोन्या. गाडीवर कोण आहेत?
भारत पवार
भारत पवार स्वतःच.
सगळं.
मग गाडी कुठली?
राशेवडे निंद्रे.
राशिवड्याची कुठली? धुंदरे. आणि पहिला बैल कुठला आहे?
कुठला बैल? सोनारवाडी.
लोणारवाडी. लोणारवाडीचा. कोणाचा? डॉक्टर. बैलांची नावं दोन्ही?
याचं बुलेट बंड्या.
हां,
याचं काय?
डायमंड पाहिजे आणि बुलेट बंड्या. गाडी बघायला पळणार. गाडीवर कोण आहेत? प्रवीण खोत. हे पहिरा आत्ता पहिल्यांदा पळाले का? कोण केले पहिरे? गाडीवाल्यानेच गेले.
पहिले सुशांत निंद्रे.
शिवापूरवाडी सौरभ खोत. गाडी घोडा बैलाला पळणार आहे. नाव काय बैलाचं? वशा.